नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता जरा चाललो आहे फिरत फिरत मंदिरामध्ये, तर रवळनाथ मंदिरामध्ये जरा जाऊन येऊया. तिथे जाऊन जरा पाया वगैरे पडून येऊ आणि नंतर मग पुढे माहीत नाही कुठे जायचं आहे ते, पुढे बघू मग. कारण आता सध्या काम नाही आहे काहीच, त्यामुळे जरा मंदिरामध्ये वगैरे जाऊन येऊया आपण. कारण माझ्यासोबत आता दोघे जण आहेत, प्रवीण आहे आणि अमर आहे, आणि तिघेजण आम्ही चाललो आहे. आता
अरे ये
पाणी निवळ झालं आहे,
उद्या उद्या आंघोळ करायला
आंघोळी जाऊया उद्या.
ए खाऊया का म्हणतो. आम्ही दोघं तर काय पाळत नाही, साहिल पण पाळत नाही.
काय मित्रांनो, आम्ही शॉर्टकटने चाललो आहे मधून, गांगणवाडीच्या मधून एक वाट आहे तिथून चाललो आहे. मेन रोडने असं खूप फिरून जावं लागेल त्या बाजूने.
किती वर्ष वापरला म्हणत होतो ना? किती?
चौदा अकरावी दुसरी अकरावी बारावी तेरावी चौदावी म्हणजे चार वर्ष झाली.
इथे मित्रांनो अगोदर ऊस वगैरे होता केलेला, आता नाही आहे.
जसं तो मला त्यानं काय सांगितलं, जसं मी कामाला गेलो जात नाही ना व्यवस्थित, तसं मोबाईल घेणार नाही, त्यालाच वापरणार.
नाही ते हे भेटतात ना ते.
या ठिकाणी होळीचा मांड आहे गांगणवाडीतला.
मी एकदा ना आम्ही इकडे गेलेलो रे.
आज बघा ऊन किती आहे ते, कारण सकाळी फक्त पाऊस होता, त्यानंतर जो कुठे पाऊस गायब झाला तो गायबच झाला पूर्ण.
तू एक काम कर, तुझा नंबर आहे.
खतरनाक ऊन लागायला लागलं आतापासूनच.
हॅलो, तुझा तुझा
आम्ही आता चालत आलो, आमच्या इथून किती पंधरा वीस मिनटं लागतात चालत यायला इथे, आणि समोरच आहे आता मंदिर तिथे.
पगार आहे
चला जाऊन येऊया.
मी तुला सांगतो.
मित्रांनो समोर आपलं मंदिर आहे, जाऊन येऊया आता. मित्रांनो मंदिराच्या समोर जे ग्राउंड आहे तिथे आपल्या मेमध्ये वगैरे ज्या मॅच चालू असतात ना, तिथे आता सर्व खेळायला सुद्धा आलेत. तर मी सुद्धा चाललोय, थोडा वेळ खेळतो आणि मग निघूया घरी जायला. हे कुठे चालला ते? कुठे चाललंय रे?
कोण पोचवतो काय खोटा तर तुला खरं सांगेल.
मित्रांनो वडाचं झाड खूप जुनं आहे.
हा कुठून खबरी, ह्या खबरी कोण बोललो सांगायला लागत नाही.
समोर हायस्कूल, इथे पर्यंत झाडं होती सर्व, सगळं तोडून टाकलं आणि पूर्ण साफ. काय करणार ती भाजी आहे का तिथं? आणि तो मांडव येतो
हम्म हम्म.
काय काय हे लावा म्हणावं, काकड्या बिकड्या काहीतरी.
ते बघ सर तिथे सांग.
मित्रांनो हायस्कूल आहे आमचं इथे.
चल
कांदा कापून खाऊया. माझ्याकडे पण आहे वाटतं घरी.
चल माझ्या घेतलेलं तर हम्म, बोल.
मित्रांनो माकड बघा कुठे बसलाय. आणि एवढा पाऊस लागतो पण या झाडाला बघा पानच नाहीत वरती. आंब्याचं झाड आहे ते.
अरे पगे
पोसा कुठं आहे? मित्रांनो आपण आता तिकडे फिरून वगैरे आलो जरा मंदिरातून, आणि आता जरा शेतीचं आपलं जे आहे ती बघायला आलो आहे. हे बघा आता मध्ये मध्ये कुठे कुठे भात यायला लागले.
या साईडला सुद्धा इकडे तिथे बघ किती आलं आहे, जास्त आहे.
हम्म.
घराच्या सर्व ना जवळपासच शेती आहेत पूर्ण इथे खूप जणांच्या. आणि हे बांधावर आता राहणार आहे नाही, थोड्या दिवसांनी परत काढतील. त्याला भांगलणी बोलतात आमच्याकडे. एकदा काढून झालं, आता पुन्हा एकदा गणपतीच्या नंतर एकदा हे सर्व काढतील. त्या ठिकाणी अजून नाही आलं, कारण हे लेट लावलं असणार, त्यामुळे अजून इथे भात दिसत नाही कुठे. त्याला केसूर बोलतात आमच्याकडे, केसूर. त्याच्यातून तांदूळ निघतात. ही मखमलनीची फुलं ना, झाडं, पण याला अजून धरले नाही आहेत, छोटेच झाडं. हां मित्रांनो, ही जी फुलं बघताय ना, ही फक्त तुम्हाला आता ह्या दिवसातून भेटतात. म्हणजे असं गणपतीचा जो सीझन आहे ना आपला, त्याच वेळेला तुम्हाला फक्त बघायला भेटणार आता. त्याला सोनतळ बोलतात आमच्याकडे. तुमच्याकडे या फुलांना काय बोलतात ना, कमेंट करून नक्की सांगा. चवळीची ना,
हम्म.
सेम केळीच्या झाडासारखी आहेत.
चवळी नाही, चवळ.
इथे ते अळू होते ते काय झाले रे?
का? माहिती ते आणून झाड ते बघ, ते तिथं आणून.
मित्रांनो, गावाला बघायला ना आता तो पूर्ण शांत वाटते वाडी, कारण जास्त कोण माणसंच नाही आहेत. सर्व म्हातारे आजोबा विजोबा असेच फक्त राहिलेत, नाही तर बाकीचे घरं पण बंद आहेत. थोड्या दिवसांनी आता चार पाच दिवसानंतर ना आता पूर्ण वाडी भरेल पुन्हा. दहा दिवस तरी पब्लिक सर्व असेल इथे. प्रवीणला आवाज देऊन बघ. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ काही जास्त मोठा नाही आहे, छोटाच व्हिडिओ टाकला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू.